देव दिसे ठाई ठाई, भक्तिलीन भक्तापायी, सुखालाही आली याहो आनंदाचा पूर, चालला नामाचा गजर, अवघे गरजे पंढरपूर. आषाढी एकादशीच्या निमित्तानं तमाम जनतेला सी चोवीस तास परिवाराच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत पंढरीच्या विठुरायाची आषाढी एकादशी आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. मंगळूर सोमा टोल प्लाझा इथे आषाढी एकादशी निमित्तानं प्रहार टोल कामगार संघटनेच्या वतीनं प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष गणेश भाऊ निंबाळकर यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची आरती करून वाहन चालकास आणि प्रवाशांना साबुदाणा खिचडी आणि केळीचं वाटप करण्यात आलं. यावेळी टोल प्रशासक मनोज पवार यांच्या हस्ते गणेश भाऊ निंबाळकर यांचा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणि शाल देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी प्रहार संघटनेचे युवा अध्यक्ष चंद्रकांत जाधव तसेच समाधान भोईटे, प्रहार टोल कामगार संघटनेचे अध्यक्ष बन्सीलाल कासव, टोल प्रशासन अधिकारी मनोज पवार, रविभाऊ अहिरे, सोपान पवार, शिवाजी थोरमिसे तसेच शशिकांत थोरमिसे, बापू जाधव, विलास गलांडे, सुभाष पवार आदींसह कर्मचारी आणि अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्राची विचारसरणी ज्या पायाभूत तत्वावरती अवलंबून आहे ते पायाभूत तत्व म्हणजे पंढरीधीश पांडुरंग आणि पंढरीधीश पांडुरंगाच्या पूजा अर्चनेचा आजचा हा आषाढी एकादशीचा पवित्र मुहूर्त. आजच्या या दिवशी युनियन काय असतं हे पाहायला भेटलं. तुमच्या सगळ्यांचा एकोपा तुम्हाला जिंकून गेला, मी निमित्त मात्र ठरलो. तुमच्या सगळ्यांच्या असलेल्या प्रामाणिक भावना तुम्हाला जिंकून गेल्या. तुम्ही हरला नाही, खचला नाही, ही त्यामागची भावना. सचोटीनं तुम्ही तुमच्या कामाला महत्त्व दिलं. या युनियनच्या माध्यमातून एक गोष्ट मलाही शिकायला भेटली, ज्या दिवशी माझ्या कुणब्याचं कष्ट करायचं असं युनियन उभं राहील ना, त्या दिवशी असाच आनंदाचा दिवस त्याच्या आयुष्यात येवो, हीच आजच्या या दिवशी. रोज कोणी यावं आणि त्याला फसवून जावं, ज्याच्या आधाराला जावं त्यांनाही फसवावं, ज्याला त्याचा आधार आहे त्यांनाही फसवावं. या फसवणुकीच्या या प्रवासामध्ये आषाढीच्या या पूज्य पवित्र दिवसाला मी पण परमेश्वर पांडुरंगाकडे एकच प्रार्थना करेल की जी कोण व्यवस्था चालते, ज्यांना चालवण्याची तू बुद्धी देतो, त्यांना तुझ्या खऱ्या भक्ताला न्याय मिळवण्यासाठी त्यांच्या त्या असलेल्या व्यवहारामध्ये त्यांना बळ दे, बुद्धी दे आणि या कष्टकऱ्याचं कुणब्याचं आयुष्य सुखाचं समृद्धीचं जाऊ दे, यासाठी त्यांना ते बळ देऊन कुणब्याचं आयुष्य सुखकर एवढंच प्रार्थना करतो. आणि राहिली गोष्ट तुमचा, तर तुमचा न्याय हा तुम्हाला न्याय परमेश्वराला द्यावाच लागला. तुमच्या कामामध्ये मी निमित्त ठरलो, पण मात्र या कामातून चालत असताना काम सचोटीनं केलं तर फळ मिळतं हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटलं. त्या कामामध्ये कुणाचा द्वेष नसावा, कुणाचा मत्सर नसावा, कुणाप्रती ईर्ष्या नसावी. आपण कुणाला हरवायला नाही आलो तर आपण स्वतः जिंकायला आलो एवढी भावना असली पुरेशी आहे. कुणाला न हरवता आपण चालत राहिलो की निश्चितच आपल्याला जिंकण्याचा आनंद मिळत राहतो. हाच आनंद तुम्हाला सदैव मिळत राहो. तुमची ही युनियन अबाधित राहो. या युनियनच्यासाठी काम करणारी सगळीच मंडळी एकमेकाविषयी प्रामाणिक आहे. हा प्रामाणिक भाव असाच वाढत राहू देत. तुम्ही सर्वजण सुखानं राहावे या शुभेच्छा देतो. आणि माझ्या या प्रहारच्या परिवारातली ही जी मंडळी आहे, तुम्ही आता प्रहारचाच परिवार आहात आणि या प्रहार परिवारातली ही मंडळी आपल्या अपरोक्ष तुमच्या या कामासाठी झटणारे आमचे चंद्रकांत भाऊ असतील, तुमच्या प्रत्येक कामाची बारीक बारीक टिपण घेऊन पत्रकारांना सांगणं, अधिकाऱ्यांना सांगणं, पोलिसावर प्रभाव टाकणं, या दिसायला अप्रत्यक्ष गोष्टी आहे पण या सूक्ष्म गोष्टी आपल्या या लढ्यामध्ये परिणाम करून जातात. हे परिणाम करणारी चंद्रकांत भाऊ असतील, या ठिकाणी सी ए भोईटे साहेब असतील, सगळीच मंडळी असतील माझ्या समवेत असलेली, त्या सर्वांचाही मनापासून आपण आभार व्यक्त करूया. सगळ्यांच्या आयुष्यात असेच सन्मानाचे दिवस येऊ दे यासाठी प्रार्थना करतो. पुनश्च एक वार पुंडलिक वरदा हरिविठ्ठल.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.